हिमायतनगर शहरातील वार्ड क्रमांक 3 मध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार यांच्या कार्यालयात आलेले आहात. या ठिकाणी आपल्यासोबत बोलण्यासाठी उमेदवाराचे प्रतिनिधी आहेत. काय सांगाल, वार्ड क्रमांक 3 मध्ये गेल्या 5 वर्षामध्ये विकास झालेला आहे का?
गेल्या 5 वर्षामध्ये विकास तर झालेला आहे. विकास झाला म्हणजे काय, रोड, नाली हे काम तर सार्वजनिकच आहे. प्रत्येक वार्डात हे काम तर होणारच आहे. निवडणूक झाल्यानंतर जे नगरसेवक निवडून येते त्याला तरी काम करावंच लागते. त्याच्या व्यतिरिक्त आपल्या वार्ड नंबर 3 मध्ये हे काम अडकलेले आहे आतापर्यंत. अंगणवाडीची आवश्यकता आहे. सर्वप्रथम मी हे सांगतो की जे लहान मुलं बाळं आहेत त्यांच्यासाठी शिक्षण घेण्यासाठी अंगणवाडीची आवश्यकता राहते. परंतु आमच्या वार्ड नंबर 3 मध्ये आतापर्यंत काय पक्के बांधकाम अंगणवाडीचे झालेले नाही. इथून तिथे, तिथून इथे, ते अंगणवाडी सेविकाची पण बेजारी होत आहे आणि मुलांची पण हेळसांडपणा होत आहे.
वार्ड क्रमांक 3 मध्ये प्रथम नगराध्यक्ष देखील झाले आणि उपनगराध्यक्ष देखील, त्यांचा देखील उमेदवार आहे. काय सांगाल?
आता मी हे सांगतो की याच्यावरून हे स्पष्ट होते की प्रथम नगराध्यक्ष राहू द्या की उपनगराध्यक्ष राहू द्या, हे प्रत्येक व्यक्तीला त्याला निवडणूक लढवण्याचा अधिकार आहे. हे सर्वसामान्य माणूस असो.
हरकत नाही, त्यांनी विकास केला का दोघांनी मिळून?
हा विकास उपनगराध्यक्ष साहेबांच्या इथं काही इथं नव्हतं. हे अब्दुल अखिल साहेबांचं वार्ड होतं पहिले. त्यांनी काँग्रेस पक्षाकडून ते निवडून आलेले होते. 10 वर्षा अगोदर 2015 मध्ये निवडणूक झाली होती. काम त्याने केलं त्यांच्याप्रमाणे. मात्र मी सांगालो ना की अंगणवाडी, साफसफाई कर्म, साफसफाईचं काम, हे काही काही कामे हे अडचणीत आलेले होते, काही त्याने काम अपुरे केलेले आहे.
सध्या पाण्याची समस्या वगैरे काय?
पाण्याची समस्या म्हणजे काय? पाण्याची समस्या, पाणी तर हे सर्वसाधारण प्रश्न आहे की पाणी तर कुठेही भेटणारच आहे. पाणी त्यांनी सोय केली होती, नाही म्हणून नाही, परंतु ज्याप्रमाणे करावे त्याप्रमाणे.
5 उमेदवार आहेत आणि नगराध्यक्ष पदाचे देखील कोण उमेदवार आहेत, कोण निवडल्या जाणार आहे, काय सांगा?
बघा, वार्ड क्रमांक 3 मध्ये 5 उमेदवार आहे, हे सर्वांना माहित आहे. नगराध्यक्षसाठी तर काँग्रेस पक्षाचे रफिक सेठ यांना तर मतदान पडणारच आहे. आणि राहिली गोष्ट वार्ड नंबर 3 मधून नगरसेवक निवडून येण्याची, ते बघा आता निवडणूकचा निवडून येण्याचा प्रश्न ते राहिला, हे सर्व जनतेमध्ये ते राहिलं, जनतेच्या हातामध्ये आहे कोण काय करते आणि कोण ठेकेदार आहे, कोण कंत्राटदार आहे आणि परिवारवाद खतम करायचा की नाही हे जनतेच्या हातात आहे. आणि रिझल्ट तर 3 तारखेलाच माहीत होणार आहे. आणि वार्ड नंबर 3 मध्ये हे चर्चा चालू आहे की बघा आपण सर्वसाधारण माणसांना निवडून आणू शकता, जे आपले प्रश्न, जे आपले समस्या आसान तौर पे आणि म्हणजे सवलतीनुसार त्यांना आपली समस्याचे निराकरण करता येईल त्याला, असे माणसाला निवडून आणण्याची वार्डमध्ये चर्चा चालू आहे. की आता प्रथम नगराध्यक्ष असो, उपनगराध्यक्ष असो, यांच्याशी काही घेणदेण नाही आणि सर्वसाधारण माणसांना निवडून आणण्याची सध्या वार्ड नंबर 3 मध्ये प्रयत्न चालू आहे.
नगराध्यक्ष पदासाठी 5 उमेदवार आहेत आपल्या हिमायतनगर शहरात.
त्यापैकी आपण काय कोणाला संधी देणार?
मला इतकं माहीत आहे की रफिक सेठ हे आपली सोलार कंपनी जी बोरगडीमध्ये चालू झाली, बोरगडी रोडला, तिथं 90 परिवार, म्हणजे इतर समाजाचे आहे, म्हणजे मुस्लिम समाजाचे सोडून 90 परिवारमध्ये त्यांनी नोकरी लावून दिलेली आहे आणि 30 वर्षाचं ते ठेके आहे, 30 वर्षाचे अग्रीमेंट आहे. तर माझं म्हणणं असं आहे की ते धार्मिक धर्मनिरपेक्ष काम करतात रफिक सेठ, त्यांना निवडून आणावे ही माझी नम्र विनंती.
धन्यवाद. हे होते वार्ड क्रमांक 3 मध्ये नागरिक.